साताऱ्यामध्ये लाडकी बहीण मेळावा होतोय आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी महायुतीकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. पन्नास हजारापेक्षा अधिक महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत असं समजतंय.
आज सातारा शहरामध्ये लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने भव्य दिव्य असा साताऱ्यामध्ये मेळावा पार पडत आहे. संपूर्ण या कार्यक्रमामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पन्नास हजाराहून अधिक महिला उपस्थित राहणार असल्याचं चित्र समोर आहे. आता थोड्याच वेळात सातारा शहरातील सैनिक स्कूल ग्राउंडवरती हा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडणार आहे. मोठ्या प्रमाणात बैठक व्यवस्था देखील या सभागृहामध्ये मंडपामध्ये केलेली आहे. मोठ्या प्रमाणात महिला देखील आता हळूहळू का होईना दोन तास आधीच येऊन आपल्या बैठक व्यवस्थेवर बसताना आपल्याला पाहायला मिळत. संपूर्ण पोलीस यंत्रणा देखील आता संपूर्ण या घटना घटना या या संपूर्ण कार्यक्रमस्थळी देखील वॉच ठेवून आहेत. थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री devendra fadavnis असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, त्याचबरोबर महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, हे संपूर्ण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महिलांना काय संबोधित करतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे. साई सावंत, pudhari news, Satara.
तर साताऱ्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आयोजित केला आहे आणि साधारणपणे पन्नास हजारापेक्षा अधिक महिला इथं कार्यक्रमाला उपस्थित असतील असा अंदाज वर्तवला जातोय.
आज लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने साताऱ्यामध्ये भव्य दिव्य असा महिला मेळावा पार पडत आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde असतील, devendra fadavnis असतील आणि अजितदादा असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. जवळपास पन्नास हजाराहून अधिक महिला या मेळाव्याला उपस्थित राहतील असा देखील अंदाज व्यक्त केलेला आहे. माझ्यासोबत आता सातारचे जिल्हाधिकारी असलेले जितेंद्र डुडी साहेब आहेत. काय सांगाल साहेब, कशा प्रकारे तयारी झाली?
आ, माझी लाडकी बहीण योजनाबद्दल तयारी तसा बघितला तर जुलैपासून चालू आहे, कारण सर्वात महत्त्वाची तयारी होती की लाभार्थीची नोंदणी झाली पाहिजे आणि त्यांना लाभ मिळाला पाहिजे. कार्यक्रमासाठी मागच्या दहा दिवसापासून चालू तयारी चालू केली होती. सर्व तयारी व्यवस्थित पूर्णपणे पडलेली आहे. काल रात्री प्रचंड पाऊस पडला तरी सा तरीसुद्धा सर्व प्रशासनाने रात्रभर काम करून सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. आता येणाऱ्या दोन तासात कार्यक्रम चालू होणार आहे आणि जवळपास पन्नास हजार महिला या ठिकाणी येणार आहे. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक गावापासून आता महिला निघालेली आहे, बसेसद्वारे ते निघालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने असा कार्यक्रम होईल असा मला विश्वास आहे.
तर एकंदरीतच पाहायला गेलं तर संपूर्ण या सैनिक स्कूल ग्राउंडवरती भव्य दिव्य असा सोहळा थोड्याच वेळात पार पडणार आहे. जवळपास पाच लाखाहून अधिक महिलांना लाभ मिळणार आहेत, नोंदणी केलेली आहे त्यांचं. या संपूर्ण या कार्यक्रमामध्ये देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते असेल किंवा devendra fadavnis आणि अजितदादांच्या हस्ते असेल देखील सत्कार सोहळा पार पडणार आहे आणि मोजक्याच काही स्वरूपात महिला देखील या तिन्ही मंत्र्यांना राखी बांधणार आहेत. संपूर्ण एकंदरीतच पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात प्रशासनाने देखील जय्यत तयारी केल्याचं चित्र आता समोर आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह मी साई सावंत, pudhari news, सातारा.